त्यांची पकड आता भ्रष्टाचार झालाय लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान आहे म्हणजे लोकांनी जे संपूर्ण ज्यांच्यामुळं नुकसान आहे म्हणजे लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक मीडिया असं म्हणजे आपण असं म्हणता की लोक त्यांची पकड वास्तविक ह्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवारसाहेबांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेला यशवंतराव चव्हाण झालं त्यावेळेला तेम्स हॉस्पिटलमध्ये त्यांना योग्य उपचार मिळाला नाही आणि म्हणून जर जर निधन झालं तर ह्याची आम्ही चौकशी करणार अशी शरद पवार साहेबांनी गांधी मैदानावरती एस काँग्रेसचा प्रचार करताना सांगितलं होतं समस्त सातारकरांना परंतु त्या त्याच्यावरती त्यांनी नंतर कुठलाच आवाज उठवला नाही आणि नंतर त्यांनी पुन्हा काँग्रेस म्हणजे ज्या काँग्रेसवरती त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं होते त्याच पक्षामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी कधीही सुतोबाच्या संदर्भामध्ये केलं नाही तर तो रोग आहे का तुमचा या सगळ्या तो रोल त्याच तुम्ही हे सगळं सांगताय नाही मी रोख पीक काही नाही माझं ठोक असत रोग पीक नाही नाही मी काही लोकांना स्वभाव असतो माझा रोखठोक स्वभाव आहे काही लोकांना सोयीप्रमाणे विसर पडतो तो त्यांचा स्वभाव आहे आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही

हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं हे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलं आहे हे आजचं आहे का दोन हजार तेरा का चौदा साली त्यावेळेस सत्ता कोणाची होती कोणाची कोणाची सांगा ना त्यांची म्हणजे दाबून ठेवण्याचं काम झालं ना असंच म्हणावं लागेल नाही तर काय म्हणणार तुम्ही पण जेव्हा शास जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर काय तुम कुठला घोटाळा केला न कोणी पण जर घोटाळा किंवा गैरव्यवहार जर झाला नसेल मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे लोकांपर्यंत पोचायचं आहे मी आता उमेदवारी अर्ज दाख दाखल केला आहे द केलेला आहे किंवा करणार आहे त्यावेळेस जे काय असेल ते त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून इंग्लिशमध्ये मन आहे गिल्टी कॉन्शियस प्रिक्स द माइंड आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो तुम्ही केला नाही ना मग कोर्टात जायचंच नव्हतं नायुक्त मग कोणी थांबवलं का व्यक्ती स्वातंत्र्य का का का, मी काय करू शासन जे काय कोर्टाने निर्देश दे, जे, दे, निर्देश दिले डिसिजन दिले की प्रोसिजर ऍक्शन गैरव्यवहार हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात यावी जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते ॲक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल त्यांच्यावर मी काय करू हे काय मी इनिशिएटिव्ह केले एक मी इनिशिएट केलेली हे काय हे प्रकरण मी इनिशिएट केलेलं नाही मला माहीत पण नाही मी कधी त्या ए पी एम सीमध्ये मला बाहेरनं पाहिलं आहे पण तिथं आज जायचं काय मी काय व्यापारी आहे का भाजीपाला विकणारा व्यापारी माझा संबंध काय तो फक्त एकच संबंध आहे आणि तो प्रत्येक बाबतीत जाणार म्हणजे लोकांच्या हिताविरुद्ध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होत असेल तर मी नक्कीच आवाज उठवणार या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असतानासुद्धा मी आवाज उठवलाच जे चुकीचं आहे चुकी ते चुकीचंच आहे त्या तुम्ही लोकांनीच पट्ट्या सोडल्या होत्या उदयनराजेंचं घरचं आहे माझा कोणा मी कोणाला विरोधक मानत नाही पण निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात जर कोण करत असेल तर मी आवाज उठवणार कोणी पण असू दे हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आता विचारला आहे मग मी पण तुम्हाला विचार माझा पण एक प्रश्न आहे की ह्या अगोदर का दिला गेला नाही कोणीतरी कधीतरी मूर्त निघाला पाहिजे आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा ह्या सभेकरता नेमकं योगायोग बघा नरेंद्र मोदीजी या साताऱ्या जिल्ह्यात येतात आणि सभासुद्धा साहेबांच्या कर्मभूमीत होते तर त्या ठिकाणी ती मागणी करणं ही मागणी करणं ही अत्यंत रास्त आहे आपल्याला मला कोणी पाठबळ दिलं नाही

हो आम्ही त्यावेळेस काय झालं आम्ही त्याची तयारी देखील आहे हे संपूर्ण शिवसन्मान पुरस्कार जो आम्ही देणार आहोत आता या निवडणुकीची संपूर्ण रंगधुमाई संपल्यानंतर संपूर्ण एकदा निकाल लागल्यानंतर मग त्यांना त्यांच्या तारीख घेऊन त्यांचा मोठा असा त्या ते पुरस्काराने त्यांना आम्ही सन्मान त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक आ, सातारा जिल्ह्याचा आवाज हा आणि त्यांचं नेतृत्व हे त्यांनी नेतृत्व ह्या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं आणि त्यावेळेस असलं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आला यशवंतराव चव्हाण यांचे जे जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय ज्याचा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं त्यांना सुचलं त्यांना खरंतर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा हवा होता तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजीची सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ती सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण त्यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात यावं तर लोकांना भावी पिढीला कळ करणं गरजेचं आहे की यशवंतराव साहेबांचे जे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भावी पिढीपर्यंत हे पोचवले गेले पाहिजे ह्या हे आम आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तिशा हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस ह्याचा हा मुद्दा मी मा त्यांच्यापुढे मांडणी केली त्यावेळेस त्यांनीसुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही एक इंग्लिशमध्ये बरं मन आहे आउट ऑफ साईट आउट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला माणसाचं हयातीत असताना त्यांचं योगदान आणि नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते जरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरुष सर्वोच्च मोठा नागरी सत्कार चव्हाण चव्हाणसाहेबांना सन्मानित करण्यात यावं

ही मागणी का केली नाही काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी सरकारांनी का सन्मानित केलं नाही म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ संपला नंतर आपोआप विसर पडला चव्हाण

मानस पुत्र यशवंत विचार मग असं का विचार आलं नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान त्यांचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन कुठलं तरी म्हणजे त्यावेळेस परदेशी डेलिगेशन किंवा एंगेजमेंट्स असल्यामुळं त्यांना त्यांना ते जमलं ते इथे याला जमलं नाही म्हणून तो ते राहून राहून नाही गेलं पण ते त्यांनी पोस्टपोन केला मग इथं नाही कुठं घ्यायचं तुम्ही सांगा ना बारामतीला घेऊ नाही त्यांच्या कोणावर बोलणं असं झालं नाही मागणी आता आम्ही करणार आहोत आणि ते सन्मानित करतील आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं त्या सग सर्वांना सन्मानित केलं यशवंतराव चव्हाण जरी काँग्रेस पक्षाचे असले काँग्रेस पक्षाचे ने ज्येष्ठ नेते होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्यांना निश्चितपणे त्यांचा सन्मान करणं हे स्वाभाविक आहे ते करणार तुम्ही तिथं तुमचं योगदान राहिले परंतु नियम डावून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल लीडर्स विराजमान झाले तर त्या संदर्भात तुम्ही काय नाही मी सांगितलं ना तुम्हाला एक लक्षात घ्या त्यावेळेस आमच्या म्हणजे आजोबा आणि आजी साहेब यांनी त्यावेळेस कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील हे त्यावेळेस मी तर माझा जन्म पण झाला नव्हता पण जे ऐकूया जे मला आजीने सांगितलं त्या असताना त्यांनी सांगितलं की सा असं आपण त्यावेळेस अन्न आन कर्मवीर अण्ण आले आणि त्यांनी मग सुद्धा आपल्या डेव्हलपमेंटचं लोकांच्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय काढला त्यामुळं आम्ही आपण सगळं आपल्या कुटुंबाने भरपूर त्यां त्या विषय आपण हे केलं आपले योगदान म्हटल्याविषयी आपलं कर्तव्य समजून आपण हे सगळं केलं आणि आज मला सांगा ना की त्या अण्णांनी त्यावेळेस त्या पहिलं जे सगळं ठळक जे आहे की जी घटनेत पहिलं आहे की जो कोण ह्या म राज्याचा मुख्यमंत्री असेल तो ह्या रैत शिक्षण संस्थेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असणार सरकार कोणाचंही असो ते का तो क ते तो मुद्दा का स आहे तर कुठल्याही प्रकारे राजकारण येऊ नये लोकां लोकांचं बहुजन समाजातल्या दुर्गम भागातल्या लोक राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षणाची दालनं क खुली व्हावेत आज काय आपण पाहतो घटना बदलण्यात आली प्रायव्हेटायझेशनच्या दिशेने वाटचाल चालू झाली उद्या कॅपिटेशन फीज लागू करणार म्हणजे कुठं काय करायचं ह्याचा पण आपण म्हणजे संबंधितांनी भान ठेवला पाहिजे तो पाहायला मिळत नाही तिथं पुन्हा राजकारण येणार म्हणजे मूळ जो विचार होता अण्णांचा की बहुजन तो अनेक म्हणजे एवढा म्हणजे पूजनीय असा विचार होता की लोक मुलं बहुजन समाजातले मुलं शिकले पाहिजे मोठे झाले पाहिजे त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे आज तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचारांनासुद्धा हे असं घाणेडं कृत्य करून त्यांच्या विचारांना सुद्धा तुम्ही तिलांजली दिली आमदार मुलिक शिंदे यांनी जो भ्रष्टाचार काढला आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की शशिकांत शिंदे हे फरार आरोग्य आहे आता कालपासून एक बातमी आता घेतली आहे की नवी मुंबईचे पोलीस साताऱ्यामध्ये येत आहेत आणि शशिकांत शिंदे यांना कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते जर समजा येत्या कदाचित शशिकांत शिंदे यांना अटक झाली तर याचा परिणाम निवडणुकीवर काय होऊ शकतो असं काय नाही एक लक्षात घ्या आपण ही लोकशाही आहे आणि लोकशाही म्हणजे लोकशाहीच्या ह्याच्यात एकूण एखादा एक घोटाळा केला किंवा भ्रष्टाचार केला कोणी असू दे कायदेत सगळे समान आहेत त्याचा आणि याचा काय संबंध नाही आमची कुठं मागणी त्यांना कोणी ह्याला अरेस्ट करा करू नका जे कोर्टाने डायरेक्शन्स दिले त्या निर्देश दिलेत त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल नाही जाईल घेतली जाणार का नाही ना हे काळ आणि वेळ ठरवेल पथक येणार आहे का नाही येणार आहे मी काय त्याचा भाग नाही आहे मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही पण निश्चितपणे आजच्या मितीला त्यांचं नाव तिथं म्हणजे जे कागदपत्र जे पाहिल्यानंतर त्यांचं नाव त्याच्यातही म्हटल्यानंतर आज त्यांचं स्टेटस ॲबस्कॉन्डिंग किंवा फरार म्हणतो त्यांनी कदाचित मला वाटतं इंटरव्ह्यूम काय ॲड इंटरव्ह्यूम बिल त्यांची आहे ओके त्याच्या आपल्याला त्याच्याशी काय घेऊन आणि त्याचा परिणाम काय उलटं माझं तर म्हणणं आहे की हा संपूर्ण अठरा लाख अडुसष्ट हजार अप्रॉक्सिमेट म्हणजे जे काही मतदार आहेत या सातारा लोकसभा मतदारसंघात त्यातनं एकही एक दोन पण नाही एक चारित्र्य संपन्न तुम्हाला व्य व्यक्ती मिळालं नाही का म्हणजे असं म्हणायचं आहे काय की अशाच लोकांच्यामधनं तुम्ही आपण यशवंत विचार सांगत तर अशा लोकांच्या आपण निवड करता मग संच मोठा असावा असं मला वाटतंय संविधान संविधान असं म्हणायचं एका बाजूला एक लक्षात घ्या अलीकडच्या काळात जेव्हा आपण कुठलेही लोकांसमोर सामोरे जात असताना जेव्हा आपलं आपण अपन ठोस आपल्याला काय लोकांसमोर दाखवता येत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही की, की आम्ही हे कामं केले हे मार्गी लावलं त्यावेळेस मग लोकांचं संपूर्ण जे काय लक्ष हे दुसरीकडं त्या बळवायचं की चार सोपार पार म्हणजे हे संविधान बदलणार आज सगळेजणचं खात्मा त्या मागच काँग्रेस पक्षाने केला इमर्जन्सी लागू केली कुठल्या बेसवरती कुठल्या हिशोबात मोडतं ह्याच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना ह्या देशाची आणि त्यांचे संपूर्ण त्यांच्या सहकार्यांनी जे जे ती बारकाई सगळे क